तर मंडळी बघा, आपण आज ना snacks काहीतरी बनवायचं आहे, कारण तुम्हाला माहितीच आहे तर मी चाललेले इंडियाला, तर ट्रॅव्हलमध्ये आपल्या सगळ्यांनाच काही ना काहीतरी snacks खायला हवं असतं. मग आपण बाहेरचं काहीतरी घेण्यापेक्षा माझं असं म्हणणं की घरूनच नेलेलं बरं पडतं आणि कधीही खाता येतं. त्याच्यामुळे मी विचार करते की काहीतरी snacks बनवावं. तर मी आता ना वेगळं काहीतरी बनवायचा प्रयत्न करते, मखानामध्ये बनवायचं, जेणेकरून शरूलाही खाता येईल, म्हणजे लहान मुलांनाही खाता येईल अशा पद्धतीचं असावं. मग मी लेमन मखाना पेपर बनवणार आहे. तर बघूयात आता रेसिपी आपण. फक्त व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. अगदी सोपी आणि इझी रेसिपी असणार आहे आणि या ट्रॅव्हलमध्ये कुठेही अधेमध्ये snacks म्हणून घरी बसून खाण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी सगळ्यांसाठी छान टेस्टला लागेल असं काहीतरी बनवायचंय. तर चला आपण बघूयात काय काय लागतंय ते आणि कसं बनवायचं ते. सगळ्यात पहिल्यांदा तर बघा, मी गॅस चालू करून थोडासा ना पॅन प्रीहीट करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला मखाना आहेत ना मखाना त्याच्यामध्ये ना रोस्ट करून घ्यायचे थोडेसे, जेणेकरून ते एकदम क्रंची झाले पाहिजेत. त्याच्यासाठी आपल्याला ते करून घ्यायचं आहे आणि एकदम रिकामे असे नाही करणार आहे आपण, म्हणजे ह्याच्यामध्ये थोडंसं जर तुम्ही बटर टाकलत ना तर ते आणखी छान लागतात. हे ना सतत असे थोडेसे हलवतच राहा. आणि त्याच्यामध्ये आता मी, माझ्याकडे बटर नाही तर मी तूप टाकते त्याच्यामध्ये. तर बघा आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, दरवाजा लावून घेते कारण शरू बाहेर बसलाय, त्याला मोटू पतलू लावून दिलंय जेणेकरून मला इकडे थोडंसं माझं काम करता येईल. तर तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की मखाना आपण अगोदर रोस्ट करून घेतोय, त्याच्याऐवजी जर डायरेक्ट मसाल्यामध्ये रोस्ट केले तर चालणार नाही का? तर काय करायचं माहितीये का, जर आपण मसाल्यामध्ये रोस्ट केले ना मखाण्याला रोस्ट व्हायला थोडासा वेळ लागेल, कारण त्याला मंद आचेवर थोडा वेळ ठेवावं लागेल, त्याशिवाय ते क्रंची होणार नाही. तुम्हाला दाखवते मी. आणि तो मसाला करपून जाण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे अगोदर रोस्ट करून घ्यायचे थोडेसे आणि म्हणजे क्रंची पूर्ण झाले. आता हे मी रोस्ट करून घेतलेले आहेत बघा, बघा त्याचे पावडर पडते, असे पावडर करूपर्यंत ते चांगले असे गरम करून घ्यायचे, कुरकुरीत झाले पाहिजेत असे. आणि त्यानंतर मग मसाला बनवून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे आपण टाकायचे. बघूया आता काय काय टाकायचं ते.
तर याच्यामध्ये आपण काय काय टाकणार आहोत बघा. आपल्याला ब्लॅक पेपर टाकायचा आहे. तूप थोडंसं गरम झालेलं आहे, मी आता थोडंसं ब्लॅक पेपर टाकलंय. त्याच्यामध्ये आपण आता हे लिंबू टाकणार आहोत. ते ब्लॅक पेपर आधी थोडंसं हलवून घ्यायचं, सगळीकडे झालं. आता ह्याच्यामध्ये बघा मी थोडंसं लिंबू पिळते. आणि हे मखाना त्याच्यामध्ये मीठ पण टाकायचं, सॉरी मीठ विसरलं, तर मीठ पण टाका. ओके, मीठ पण टाकलं आणि ते मखाना वरून टाकायचे आणि फक्त हलवायचं, आता मिक्स व्यवस्थित करायचं, कारण हा जो मसाला आहे ना आता जो पण लावलेला तो सगळीकडे लागला पाहिजे व्यवस्थित, खाली राहिला नाही पाहिजे. जेवढं सगळीकडे लागेल ना तेवढा जास्त छान लागणार आहे बरं का तो. तर बघा आता आपले हे ब्लॅक पेपर मखाना तयार आहेत. मस्त अशी रेसिपी तयार आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे. चला आता हे काढून घेऊयात, मी तुम्हाला दाखवते कशी लागतीये ते. तर बघा हे आपले तयार आहेत ब्लॅक पेपर मखाना. झाले तसे मी खातच सुटले, एवढे छान झालेत ना, कुरकुरीत मस्त, खूप चांगले वाटतात. लहान मुलांना चालतात, मोठ्यांना पण चटपटीत होऊन जातं काहीतरी खायला, आणि प्रवासात नेण्यासाठी जे वजन पण होणार नाही त्याचं जास्त काय, आणि खायलाही मजा येईल आणि विथ पौष्टिक पण आहे. त्याच्यामुळे हे जे मखाना आहे तुम्ही नक्की ट्राय करून बघायचंय आणि मला कमेंट करून सांगायचं आहे की तुम्हाला कसं वाटलं ते. तर आपले black pepper lemon pepper makhana तयार आहे, नक्की ट्राय करून बघा. चला बाय बाय.